हाय, हॅलो, नमस्कार. Veeru mumma and dadda's vlogsमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत. कशा आहात सर्वजण? I hope तुम्ही सर्वजण छानच असाल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आम्ही चाललेलो आहोत शनी शिंगणापूरला शनीचं दर्शन घेण्यासाठी आणि तिथूनच जाणार आहोत मढीला कानिफनाथांच्या दर्शनासाठी. तर इथे आलेलो आहोत आम्ही शनी शिंगणापूरमध्ये आणि इथे खूप सारी गर्दी होती, खूप गर्दी होती आणि इथे आमचं दर्शन खूप छान प्रकारे झालं. दर्शन घेतल्यानंतर आम्ही प्रसाद घेतला आणि तिथून पुढे निघालो. तर वीरला लावायचा होता अष्टगंध आणि तो शोधण्यासाठी आम्ही खूप फिरलो, पण आम्हाला कुठे सापडत नव्हता. नंतर आम्ही बाहेर आल्यानंतर आम्हाला एका ठिकाणी सापडला आणि मग तिथे आम्ही तो लावला. मिस्टरांचं कानिफनाथांवरती खूप विश्वास आहे आणि ते ऑस्ट्रेलियावरनं आल्यापासून त्यांचं चाललं होतं की आपण एकदा मढीला जाऊया, शिर्डीला जाऊया आणि शनी शिंगणापूरला पण जाऊन येऊया. तर आम्हाला काही एवढा वेळच भेटला नाही, कारण त्यावेळेस परी खूप छोटी होती. ते आले तेव्हा 15 दिवसांची होती आणि एवढी छोटी असताना आम्हाला जाणं शक्य झालं नाही. म्हणून म्हटलं चला थोडी परी मोठी होऊन देऊया आणि मग जाऊया. तर आता परी आमची 9 महिन्याची कंप्लीट झाली, मग आम्ही इकडे आलेलो आहोत दर्शनासाठी. आणि त्यातल्या त्यात माझ्या मिस्टरांना पण अमेरिकेसाठी जायचं होतं. तर मग जायच्या 2-3 दिवस आम्ही मढीला जाऊन आलो, कारण त्यांची खूप इच्छा होती की नाही आपण दर्शन घेऊनच जाऊया. तर मला पण शिर्डीला जायचं होतं, पण शिर्डीला जाणं शक्य नाही झालं, कारण एकाच दिवसात एवढा प्रवास पॉसिबल नव्हतंच आणि परी छोटी असल्यामुळे आणि परीचा खाण्याचा पण खूप मोठा इश्यू होतो. मग त्यासाठी आम्ही शिर्डीला जाणं टाळलं. पण आता नेक्स्ट टाईम ते आल्यानंतर नक्की जाऊया. पहिला आल्यानंतर शिर्डीला जाऊन येऊया. तर इथे मध्येच आम्ही शनी शिंगणापूरच्या तिथनं निघालो आणि खूप भूक लागली होती. घरनं थोडंसं डब्बा बनवून घेतलेला होता आणि तोच आम्ही मध्ये रस्त्यामध्ये खाल्ला. असं कुठेतरी बाहेर गेल्यानंतर असं बाहेर झाडाखाली बसून खायला खूप छान वाटतं.
कानिफनाथ महाराज की. तर इथे वीच्या पुढे गप्पा ऐका, तो त्याच्या छोट्या पप्पांना आहो बोलतो.
काय सांगितले?
पप्पा.
हा, मग हाओ कोण असतं?
छोटे मम्मा.
हाओ कोण असतं?
ऐ, छोटे मामा ने.
स्नेहल मामा.
नाही, नाव नाही आपलं.
फक्त मामा.
स्नेहल मामा.
मग मोठं झालं तरी अशी सवय लागत आहे.
चल, सॉरी मारून टाकतो.
चल, सॉरी बोलून टाकतो.
सवय मोडून टाकतो.
सवय फक्त मग मम्मा पप्पा बोलते.
नाही तर मम्मा आणि पप्पा म्हणायचे.
नाही, मग पप्पा आणि स्नेहल मामा.
ती म्हणून मला का बरं वीर नावानं हाक मारतो. पप्पाला कसं नुसतं पप्पाच म्हणतो, मग मला का बरं स्नेहल मामा म्हणतो? मग नुसतं मामाच म्हणायचं.
माहिती का?
हा.
अरे बाबा बोलतो, मला माहिती का?
काय?
अरे तुला नाही बोलत आजी.
काय?
नाही का?
काय बोलतो?
आमच्या स्कूलमध्ये स्नेहल टीचर पण आहे.
हा, स्नेहल टीचर.
हा, आलं का स्नेहल मम्माचं नाव स्नेहल टीचर.
मग म्हणत असेल माझी मम्मा पण आहे.
हा ना, मी ते बोलतो टीचर स्नेहल मम्मा कसं स्नेहल टीचर.
टीचर.
स्नेहल नाव असतं ना बऱ्याच जणांचं, असतं का?
हा.
मग तुला स्नेहल मम्मा आवडते का स्नेहल टीचर आवडते?
स्नेहल मम्मा.
का बरं?
असंच.
का पण असंच म्हणजे स्नेहल टीचर पण चांगली ना.
नको सांगू.
हम्म.
कारण ते मला जास्त प्यार करत्या.
जास्त प्यार करता आणि आम्ही?
तुम्ही कमी प्यार करता.
कमी करतो का? का बरं?
ते चीज नाही घेत, खाऊ नाही घेत जास्त म्हणून.
व्हिडिओ जास्त करते मला.
त्याला किती घेते ऍपल चिप्स, चॉकलेट.
व्हिडिओ जास्त घेते.
तू जातो का त्यांच्याकडे?
हा मग.
स्कूलला?
उन्हाळ्याच्या सुट्टीला जाईल ना.
उन्हाळ्याच्या सुट्टीत नाही, स्कूलला जातो का?
अगं, गप्प बस ना. दिवस नाही मामा सोबत मी एक दिवस झोपून पाहिलं, अशी मजा आली मला तिथे झोपायला.
हो का?
एक स्नेहल मामाच्या कुशीतच पडलो मी.
हो का?
हो.
असं बोलता बोलता आपण आलो, पण गडावर आलो.
आता आपण कुठे चाललोय?
डोंगर चढायला आलो आपण.
कुठे चाललोय?
माहिती आहे पण तुला?
ओम चैतन्य.
चैतन्याच्या घरी.
चैतन्याच्या घरी. बाबा चैतन्याच्या घरी चालला.
चैतन्य गोरडे काय नाव आहे
कानिफनाथ बाबांच्या घरी.
आलं मंदिर.
ओम चैतन्य कानिफनाथ महाराज जय.
अरे. आलं मंदिर.
हे काय मंदिर बघ, मंदिर.
अरे, हे फाटलं फुटलं.
दिसला कळस मला.
की जय. कानिफनाथ बाबा की जय. कानिफनाथ बाबा की जय.
कानिफनाथ बाबा की जय.
कानिफनाथ बाबा की जय. कानिफनाथ बाबा की जय.
अर्जुन.
चला सरळ चला पुढूनच. तुम्हालाच लागेल.
बाबा, त्याच्या पोलामधून 2 मिनिटं.
हो.
नाही.